नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये अहंकार या विषयाचं विवेचन आपण या महिन्यामध्ये पाहिलं. आज ऐकूया याचा शेवटचा भाग. कर्मयोगामध्ये माझेपणाचा त्याग आणि ज्ञानयोगामध्ये अहंकाराचा त्याग हा भगवद्गीतेचा मुख्य संदेश आचरणात आणत असताना निर्मम होऊन कर्तव्य करणं ही पहिली पायरी असू शकते. वाईट कृत्यांचा त्याग जितका आवश्यक तितकंच द्वेष, लोभ यासारख्या अहंकाराला पोषक दुर्गुणांचा त्यागही आवश्यक असतो. कारण जर मनामध्ये अहंकार धरून चांगलं काम केलं तर मी चांगलं वागलो, मी चांगलं काम केलं याचाही अभिमान निर्माण होऊन अहंकार फोफावू शकतो. कुठलीही कामना न ठेवता केलेलं कर्म हे भाजलेल्या उकळलेल्या बी सारखं असतं असं स्वामी रामसुखदास सांगतात. कारण अशा बीजात अंकुरण्याची क्षमताच नष्ट झालेली असते. अहंकार हा आपल्या कृतींवर आणि विचारांवर कसा प्रभावी ठरतो हे सांगताना कुठल्या गोष्टीवर कशाचा अधिकार असतो याचं नेमकं विवेचन आपल्याला साधक संजीवनीमध्ये आढळतं आणि तेही अगदी साध्या सोप्या शब्दात. एखादं कर्म जरी कर्मेंद्रियांनी घडत असलं तरी ते करायचं किंवा नाही हे ज्ञानेंद्रिय ठरवतात. त्यामुळे असं म्हणता येईल की आपल्या कर्मेंद्रियांवर ज्ञानेंद्रियांचं शासन असतं. पण ज्ञानेंद्रिय कुणाच्या प्रभावाखाली असतात तर मनाच्या. मनाचं ऐकणारी ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांना कामाला लावतात, पण मन मात्र बुद्धीच्या अधीन असतं आणि बुद्धीवर कुणाचं राज्य असेल तर ते अहंकाराचं असतं. म्हणजे उतरंडीच्या सर्वात तळाशी असणाऱ्या कर्मेंद्रियांचं काम आपल्याला दिसतं, पण त्याच्या वरती असणारी ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी आणि सर्वात वरती असणारा अहंकार हे सगळं घडवत आणि चालवत असतो. आणि या अहंकाराला पूर्णपणे काबूत आणण्याचा जो उपाय भगवद्गीतेनी आणि सर्व संतांनी आपल्याला सांगितलाय तो म्हणजे भक्ती. भगवंताप्रती संपूर्ण समर्पण भाव असणं म्हणजे भक्ती. ही कुणालाही शक्य आहे हे अधोरेखित करण्यासाठी नवव्या अध्यायाच्या तिसाव्या श्लोकात असं म्हटलंय, अपिचेत्सु दुराचारो भजते माम अनन्य भाग. कितीही दुराचारी माणूस असला आणि त्यांनी आजवर काहीही केलं नसलं तरीही त्याला सुधारण्याची शक्यता आहे. फक्त त्यांनी काय करावं तर अनन्य भावानी भगवंताला शरण जावं.
पाचव्या अध्यायाचा आठवा आणि नववा श्लोक हे या दृष्टीनं अतिशय महत्वाचे. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन शृण्वन स्पृशन जिघ्रन नश्नन गच्छन स्वपन श्वसन. आपण करत असलेली प्रत्येक कृती, पाहणं, ऐकणं, बोलणं, स्पर्श करणं, वास घेणं, खाणं, हे करत असतानाही मी करत नाही तर इंद्रिय त्यांच्या स्वभावानुसार ती कर्म करतायत हा भाव ठेवणं अपेक्षित आहे. वॉरनबफे यांचे काही विचार या विषयाशी संबंधित आहेत. त्यांनी मांडलेल्या त्यांच्या निरीक्षणांमध्ये ते म्हणतात की मनामध्ये प्रचंड ताकद असते, पण ती शक्ती जादुई पद्धतीनं कमी करणाऱ्या आणि मनाला दुबळं आणि असहाय्य बनवणाऱ्या काही गोष्टी असतात. आणि या गोष्टीची यादी करताना ते सांगतात की या गोष्टी म्हणजे इगो म्हणजे अहंकार, ग्रीड म्हणजे लोभ, फिअर म्हणजे भीती आणि mindless imitation of other people म्हणजे कुठलाही विचार न करता केलेलं अनुकरण. जेव्हा एखाद्या माणसाचा अहंकार त्याच्या कृतीशी जोडलेला असतो तेव्हा सहसा तो करणार नाही अशा अनेक गैरगोष्टी तो करून जातो. अहंकार दुखावलेला माणूस सामान्यपणे वागतो त्याहून विपरीत टोकाची भूमिका घेऊ शकतो, कारण त्याचा विवेक, सारासार विचार करण्याची शक्ती क्षीण झालेली असते. अहंकाराचा नाश करण्यासाठी भगवंताची भक्ती हे एकमेव जालिम औषध आहे असं Bhagvadgita सांगते. अहंकार या विषयाचं विवेचन या महिन्यामध्ये आता थांबूया. लवकरच भेटू पुढच्या महिन्यात एका नव्या संकल्पनेसह. तोपर्यंत श्रीकृष्णार्पणमस्तु.